नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. Gajanan महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त हिवरखेडमध्ये गजानन महाराजांच्या प्रतिमेची व ग्रंथाची भव्य मिरवणूक. हिवरखेडमध्ये श्री गजानन महाराज मंदिर स्वस्तिक कॉलनी येथे व कामठा मोठे बारगण जुनी चवळी येथे 25 फेब्रुवारीपासून ते 3 मार्चपर्यंत हरिभक्त परायण श्री विठ्ठल महाराज तेल्हारकर यांचे व्यासपीठाच्या नेतृत्वात दोन्ही ठिकाणी सौ राणी व रवींद्र ज्ञानदेव भड या यजमान झालेल्या व श्रोतेगणांच्या उपस्थितीत देवी भागवत कथा व श्री गजानन विजय ग्रंथ पारायण संपन्न झाले. आज विजय ग्रंथ पारायण व भागवत समाप्तीनिमित्त दोन्ही ठिकाणावरून वारकरी संप्रदाय व लेझिम पथक, टाळकरी, माळकरी महिला, भजनी मंडळ इत्यादी मंडळांकडून भव्य अशी फटाक्यांच्या आतषबाजी, गजानन महाराजांच्या प्रतिमेची व ग्रंथाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणूक मार्गावर वारकरी व भाविकांसाठी चहा पाण्याची व्यवस्था केली होती, तर मार्गांमध्ये सडा सारवण करून सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. आज काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलेले दिसून आले. हिवरखेड पोलीस स्टेशनकडून ठाणेदार गोविंद पांडव यांचे मार्गदर्शनात विनोद गोलाईत, श्रीकृष्ण सोळंके, गजानन कवळे, सहगृह गृहरक्षक दलाचे गोपाल परनाटे, संतोष शर्मा, राजू खान तसेच स्वस्तिक कॉलनी गजानन महाराज सेवाधारी मंडळ व कामठा जुनी चावळी गजानन महाराज मानव सेवा समिती इत्यादींनी मिरवणुकीत सहभाग घेतला. Gaon Darpan24 news channel, Vijay घोडेसह बाळदत्तन नेरेकर, हिवरखेड.
माझे नाही मज पाशी आरती गजानना. षडरिपु जिंकियले दास तया तुम्ही केले, देह तू नाचवीशी ब्रह्मानंदी आठवीशी आरती गजानना. सर्वजन सुखवितसा आरती गजानना.